लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अंबड औद्योगिक वसाहतीमधील अल्फ इंजिनिअरिंग कारखान्यानं अतिक्रमित केलेले बांधकाम काढावे यासाठी युवा स्वाभिमानी पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष शर्मा हे गेल्या 6 दिवसापासून बेमुदत उपोषण करत आहेत. कामगार उपयुक्त कार्यालयासमोर त्यांनी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. अल्फ इंजिनिअरिंग कंपनीनं सुमारे 30 कोटी रुपयांचं अतिक्रमण केलेलं आहे. तसेच 1 कोटी 40 लाखाचा महापालिकेचा करही थकवलेला आहे. तरी देखील कंपनीवर अद्यापर्यंत कुठलीही कारवाई न झाल्यानं ते गेल्या 3 वर्षापासून याबाबत पाठपुरावा करतायत. मात्र अद्यापर्यंत प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्यानं त्यांनी आंदोलनाचा हत्यार उपसलेला आहे.
अल्फ इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने गेलेल्या 3-4 वर्षापासून 30 कोटीचं अतिक्रमण केलेलं आहे. या अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही 2 महिने अगोदरसुद्धा उपोषणाला बसलो होतो. 1 कोटी 40 लाख रुपये महानगरपालिकेचा टॅक्स थकबाकी आहे. हा टॅक्स कोण वसूल करेल महानगरपालिकेच्या, याच्यावर सुद्धा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. गेलेल्या आज 5वा दिवस आहे आमचा उपोषणाचा. 5वा दिवस असताना सुद्धा उपोषणाच्या जागेवरती कार्यकारी अभियंता जयवंत पवार यांनी अजूनपर्यंत मुख्य कार्यकारी अभियंता यांचे जे आहे MIDCचे यांना अजून बोलवलं नाही आहे. अतिक्रमणला साथ देणारे हे सुद्धा दोषी आहे, अतिक्रमण करणारा सुद्धा दोषी आहे. यांच्यावरती कारवाई होण्यात यावी या मागणीसाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आयुक्तांना सुद्धा आम्ही पत्र दिलेलं आहे, महानगरपालिकेच्या आयुक्तांना सुद्धा पत्र दिलेलं आहे आणि याची नोंद घेण्यासाठी आमची नम्र विनंती आहे, लवकरात लवकर याची नोंद घेण्यात यावी.
दरम्यान राकेश शर्मा हे कंपनीचे कोणतेही कर्मचारी किंवा ठेकेदार नसताना देखील कोणत्या उद्देशानं ते कंपनीवर आरोप करत असून अतिक्रमणाची पेनल्टी महापालिकेला भरत असल्याचा निर्वाळा कंपनीकडून देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अतिक्रमित जागेत कोणत्याही प्रकारचे उत्पन्न घेतले जात नसून केवळ साठवणुकीसाठी त्याचा वापर होतो आहे. तरीही कोणत्या उद्देशानं हे आंदोलन केलं जात आहे याबाबत कंपनी अनभिज्ञ असल्याचं कंपनी व्यवस्थापकानं म्हणलेलं आहे. दरम्यान कंपनी लवकरच अंबड औद्योगिक वसाहतीत नव्या जागेचा शोध घेत असून पावसाळ्यानंतर त्या ठिकाणी स्थलांतर करण्याचा विचार करत आहे. तसेच योग्य जागा मिळाली नाही तर नाशिकमधून कंपनी हलवण्याचा इशाराच यावेळी HR विभागाचे जनरल मॅनेजर रमेश नायर यांनी दिलेला आहे.
ये जो अभी धरने पे बैठे हुए हैं संतोष शर्मा, इनके बारे में मैं ये कहना चाहूँगा कि इनसे कंपनी का कोई संबंध नहीं है। ये ना कभी कंपनी के एम्प्लॉय रहे हैं, ना किसी भी तरह से इनका कोई संबंध है। ये दूसरी बार जाके एल्फ इंजीनियरिंग के खिलाफ धरने पे बैठे हैं और उनका उद्देश्य क्या है ये अभी तक हमारे समझ के बिल्कुल परे है। इन्होंने ये हम पे आरोप लगाया है कि हमने कुछ एरिया के ऊपर अतिक्रमण किया है. तो इस बारे में मैं ये स्पष्ट करना चाहूँगा कि जो भी जगह साइड का साइड मार्जिन है, उस पर हमने शेड बनाया है, लेकिन ये सिर्फ स्टोरेज के लिए इस्तेमाल किया जाता है, ना कि किसी तरीके के प्रोडक्शन के लिए. और ये जो एरिया का नगर पालिका हमको टैक्स और पेनाल्टी देती है हर साल, वो हम प्रॉपरली हर साल भर भी रहे हैं. तो किस तरीके का क्या संबंध है संतोष शर्मा का, ये टोटली हम इस बात से अनभिज्ञ है. और हमने दूसरी तरफ ये जगह कुछ रेंट पे लेने की कोशिश भी की और ले भी रहे हैं हम, जिसमें कि बहुत जल्दी हो सकता है ये बरसात के बाद, जैसे ही बरसात ख़त्म होता है, हम ये हमारा जो काम है बहुत हद तक शिफ्ट करेंगे. हो सकता है इसमें से कुछ काम हम नासिक के बाहर भी लेके जाएंगे, लेकिन उससे जो परिस्थिति का निर्माण होगा, हो सकता है वो यहाँ के लोगों के लिए तकलीफदेह होगा. 500-700 लोगों का रोजगार अगर चला जाता है तो यहाँ के लिए, नासिक के लिए और यहाँ के लोगों के लिए ये शायद दुखदाई उनके और उनके परिवार के लिए होगा और ये बहुत खेदपूर्ण होगा. तो यही एल्फ इंजीनियरिंग का स्टैंड है.
दरम्यान नायर यांच्या इशाऱ्यानुसार कंपनी नाशिकच्या बाहेर गेली तर 500 ते 700 कामगारांचा रोजगार जाण्याची शक्यता देखील यामुळे निर्माण होणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.